नमस्कार मित्रांनो तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो आजचा हा व्हिडिओ खास असणार आहे आणि खूप महत्त्वाचा असणार आहे कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला स्वतःचं घर होण्यासाठी अशी सेवा सांगणार आहे जी एवढी सोपी सेवा आहे की ही सेवा कोणीही करू शकतात. ही सेवा जर मनापासून विश्वासाने आणि श्रद्धेने केली तर तुमचं घर होण्यास नक्की मदत होईल. परंतु इथे एक गोष्ट विसरू नका की फक्त सेवा करून उपाय करून घर कोणाचेही होत नाही. त्यासाठी लागते ती पुरेपूर मेहनत. जर तुम्ही मेहनत घेत असाल मेहनत करत असाल आणि त्या मेहनतीचा जोड म्हणून ही सेवा केली तर जिथे तुमचं घर दहा वर्षात पाच वर्षात बनणार होतं होणार होतं तिथे एक दोन वर्षात तुम्हाला रिझल्ट नक्की मिळेल. किंवा तुम्ही घरासाठी प्रयत्न करत आहात पण कुठेतरी काहीतरी कमी पडत आहे किंवा काहीतरी अडचणी येत आहेत तर त्या अडचणी दूर होण्यास सुद्धा ही सेवा मदत करते कारण ही सेवा आपल्या स्वामींची आहे. आणि स्वामींची सेवा तुम्ही केली तर त्याचे फरक नक्की जाणवतात त्याचे अनुभव नक्की येतात. फक्त आपल्यात तो विश्वास भाव आणि ती प्रेम आणि श्रद्धा हवी. आता आपण बघूया की स्वतःचं घर होण्यासाठी कोणती सेवा करायला आपण पाहिजे. तर मित्रांनो स्वतःचं घर होण्यासाठी सोपी सेवा म्हणजे तुम्हाला दररोज गुरुचरित्राचा अठरावा अध्याय रोज वाचायचा आहे. या या सेवेत तुम्हाला दोन गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट गुरुचरित्राचा अठरावा अध्याय रोज तुम्हाला नित्य नेमाने वाचायचा आहे. सकाळी वाचा किंवा संध्याकाळी वाचा. कोणत्याही एका वेळेस तुम्हाला रोज गुरुचरित्राचा अठरावा अध्याय वाचायचा आहे. त्यासोबत तुम्हाला रोज सकाळी एक माळ आणि संध्याकाळी एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप करायचा आहे. दररोज सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस आणि गुरुचरित्राचा अठरावा अध्याय फक्त एक वेळेस. ह्या दोन गोष्टी झाल्या. त्यासोबत स्वामींचा फोटो मूर्ती तुमच्या घरात असेल तर रोज तुपाचा दिवा आणि अगरबत्ती लावायचा. रोज किंवा आठवड्यातून एकदा तरी गरजूंना काहीतरी अन्नदान किंवा पक्षींना किंवा प्राण्यांना काहीतरी खाऊ घालावे. प्रत्येक गुरुवारी स्वामींच्या मंदिरात किंवा स्वामींच्या मठात केंद्रात जावे. प्रसाद तिथं अर्पण करावा त्यांचे दर्शन घ्यावे आणि त्यांना आपल्या मनातील प्रार्थना आपण सांगायची आहे की स्वामी मी मेहनत करत आहे पण माझ्या मेहनतीला साथ द्या आणि माझं छोटंसं का नसो पण माझ्या हक्काचं स्वतःचं घर मला मिळवून देण्यास माझी मदत करा. ही प्रार्थना आपण रोज बोलायची आणि आपली सेवा सुरू ठेवायची. बघा तुम्ही जर मेहनत करत असाल आणि ही सेवा तुम्ही सुरू केली तर काही दिवसातच लवकरात लवकर तुम्हाला चमत्कारी अनुभव येतील. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. मित्रांनो लवकर मार्ग खुले होतील आणि स्वतःचं घर नक्की तुमचं होईल. फक्त विश्वासाने मनोभावाने तुम्ही हे करा. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये सुद्धा विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.